विभागानं दिलेल्या तक्रारीनंतर आमदार Rohit Pawar यांनी एक पोस्ट करत तत्कालीन सिडकोचे अध्यक्ष आणि मंत्री संजय शिरसाट यांच्या राजीनाम्याची आता मागणी केली आहे. नेमकं काय म्हणतात Rohit Pawar आपण पाहूयात. नवी मुंबईमधल्या सिडको प्रकरणाचे आपल्याला पुरावेच लागतायत ना, तर वन विभागानेच दिलेल्या कबुली पत्राचे हे घ्या आणखी पुरावे. आधी साडेबारा हजार पानांचे पुरावे आपल्याकडे पाठवलेत. आताही वन विभागानं गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांना दिलेले दोन पत्र सरकारच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारे आहेत, हेही आपल्याकडे पाठवतं. तसंच याबाबत गुन्हा दाखल झाल्याचंही कळतंय. आता तरी पाच हजार कोटींच्या या मलिदा गँगचे मुख्य सूत्रधार आणि मास्टर माइंड मंत्री संजय शिरसाट यांचा राजीनामा घेऊन सरकारची विश्वासार्हता रसातळाला जाण्यापासून वाचवा, अशा प्रकारची एक पोस्ट Rohit Pawar यांनी केली आहे. आता.